तर नमस्कार मित्रांनो, आज पेडगाव या ठिकाणी एक भव्य असं आदत हिंद केसरीचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये गट क्रमांक 77 मध्ये विठ्ठल ड्रायव्हर आणि अजय शेट यांचा आदत किंग भारत पळालाय आणि तो गटपास झालाय.
भारत.
नाना नमस्कार, काय सांगाल, काय कसं पळाली गाडी?
नमस्कार. गाडी चांगली पळाली आज. तेजान दोन्ही जिंकली. तेजाला आज काल तीन फेरं झाल्यामुळे आज कॅन्सल केला.
बर,
आणि भुयाला घातला तो बादशाचाच बैल.
कोण पळाला त्याच्यावर? भारतवर भुयाल.
भुयाल भुयाल.
तो कोणाचा आहे?
हा, लेंगडा बादशाचाच बैल आहे.
होय का?
हा.
तो कसा कुठल्या खांदी कधी पळतो? तो दोन्ही कधी पब्लिकनं पळतो.
दोन्ही खांदे पब्लिक आहे ते. हा.
आणि भारत विषयी जर माहिती सांग, भारत का आपल्या घरच्या घ्यायचा आहे का विकत घेतलेला?
नाही, विकत घेतला नाही.
कुठनं घेतलाय?
तो त्यांच्या घरातनंच घेतला नाही, त्यांच्या पशीच ठेवला आहे.
बर, त्यांच्यापाशीच आहे, म्हणजे ज्यांच्याकडून घेतलाय तिथं सांभाळायला का तो?
हा. तिथं सांभाळाय.
मग भारत याच्या आधी नाना कुठं पळालाय का? पहिल्यांदाच आणलाय तो?
भारतीय ह्याच्या अगोदरची दोन तीन आठ फायनल आहे.
बर, फायनल केलेलं आहे त्यानं.
कल्लोनमध्ये एक दोन तीन केला त्यावेळेस तो होता ते.
होय का?
हा.
म्हणजे पहिल्या तीन गाड्या अजय शेटच्या लागल्या होत्या त्या ठिकाणी एकाच मैदानात, तिथं भारत पण होता.
तिथे हो, तिथे तो होता. पहिलाच अड्डा त्याचा.
होय का?
हा.
पहिल्याच मैदानात पळाला होता.
हा.
नाना कालचा दिवस तर तुमच्यासाठी अविस्मरणीय असा सण झालाय कालचा,
दिवस कालचा सोन्याचा.
बरोबर ना?
हा.
जवळपास अष्टमी हिंद केसरी झाला तुम्ही आणि तेजानी दिवाणी अजून जबरदस्त गाडी पळाली काल.
हा.
काय सांगाल का कालच्या विषयी जरा थोडं सांगा, कालचा क्षण थोडा सांगा.
हा. कालचा भरपूर क्षण आनंदाचा, पोरं सगळी खुश होती काल.
हां,
कारण आम्हाला आता गॅरंटी नव्हती गट निघते का नाही म्हणत होती, पण तेजानं करून धावलं.
बर, हां हां.
आणि तेजा आणि दिवाण्या खूप वेळा गाडी पळाली आणि गुलाबात राहिली.
हा.
कसं काय नियोजन झालं होतं ते?
चार अड्डा गाडी पळाली. चार अड्ड्यातली एक अड्डा फक्त शिमेला मार खाल्ला होता. आणि तसा त्याने चार अड्ड्यात तीनच अड्डा फक्त, एक अड्डा फक्त फेल गेला.
चोराड्याच्या मैदानात तुम्ही ज्यावेळी म्हटला होता की दिवाण्या पण झाला का फायनल, त्यावेळी तुमचं नियोजन त्यावेळी होतं असेल.
हो, या अजय शेटनी चिकटून आणि त्या रवी पवार तिने आधी बरोबर नियोजन करून आता पुढचं पहिलं तेजा झालं, पण अजून मला सांगितलं.
आज तेजा पळणार होता का मग?
आज पळणार होते.
पळणार होता, पण आज कॅन्सल केलं.
हो. कॅन्सल या घरच्या कोंडापुरात होता.
होय का?
हो.
आता कॅन्सल केलं. काय होणार, तेजा घेतल्यापासून तुम्हाला म्हणजे वर नेऊन ठेवलं एकदम, म्हणजे अगोदरपासून तुम्ही आहेच, तरी पण तेजाचा अजून आशीर्वाद आहे.
हा. हो आहे, तेजाचा आहे, आपल्याला सरांचा आशीर्वाद आहे, अजय शेठचा आहे.
सरांचे तर आशीर्वाद प्रत्येक यांना तुमच्या पाठीमागे आहे, कारण सर आणि तुम्ही खास मैत्री तुमची. कसं वाटतंय पेडगाव मैदान एकंदरीत, कसं तुम्ही सांगाल पेडगाव मैदानाबद्दल काय सांगाल?
पेडगाव मैदानाचं असं वैशिष्ट्य आहे, म्हणजे जसं माझी गाडी हाणते तेव्हापासून पेडगावच्या अड्ड्याला माझी गाडी राहते कायम, बोलायला ती राहतेच.
पहिल्यापासून
सुरुवातीला मैदान मोऱ्याने भरावलं होतं त्या वर्षी, त्या वर्षीचा बी एक नंबर मॅच केला होता. हो.
बघा मित्रांनो, खरं आपण हा.
पडक्यांचा पाहिजा आणि सोनारपाडचा मानक्या विजय.
त्यानंतर मग खूप गुलाल झाले असतील.
हा, भरपूर गुलाल झाले.
अजय शेटनी दिवाण्याचं नियोजन केलं होतं. दिवाण्याबद्दल काय सांगाल? तो कसा पळतो नंदी?
चांगलाच भरपूर. हो.
काल मिलिंद शेटनी पण तुमचं खूप सारं कौतुक केलं ना, म्हणजे मिलिंद शेट आता मुंबईच्या आहेत, ते इथे येऊन तुमच्या इथं त्यांनी नंदी सांभाळा दिला, तुम्ही त्याची व्यवस्थित सेवा करता भुंगाची.
हो. हो.
काय हो ना, मिलिंद शेटनी काल खूप त्यांचं कौतुक केलंय, माझा विठ्ठल हिंद केसरी ड्रायव्हर झाला, म्हणजे खूप हे बघण्यासारखंच असतं ना काही क्षण.
हो.
काय सांगाल मिलिंद शेठ बद्दल, काय सांगाल?
म्हणजे माणूस देव माणूस आहे तो, त्याविषयी काय सांगायला एवढं कमीच आहे.
नाना ज्यावेळी अड्ड्यावर येतात ना त्यावेळी तुमचे ते पाठ कधी कधी सोडत नाही तुमचे, तुम्हाला असं हा.
नाही, संघच असते घरी. म्हणजे आता कसं ते अजून कोणाला असं बैल ताब्यात देत नाहीत, पण आपल्याला त्यांनी नुसत्या एका शब्दावर त्यांनी बैल बोलवून आपल्याला फोन केला.
हा.
आता जरी त्यांना मी म्हणलं की शेठ मला इकडे बैल म्हणजे पायरा केला तरी मला ते नाही म्हणत नाही, तर मी त्यांना म्हणतो तुम्ही पायरा करा.
नाही, कुठेतरी प्रेम आहे, जिव्हाळ्याचं नातं आहे.
कालचा आनंद जर नाना बघितला की नाही, काल आता मिलिंद भोंगा पण फायनलला होता, 3 नंबरचा मानकरी झाला ना काल, तर त्यांना त्याचा तेवढा आनंद नव्हता, पण ते इकडे आले आले आम्ही पण समोर उभं राहिलो होतो, पळत तुमच्याकडे आले होते, त्यांना एवढा आनंद झाला होता की तुमच्याकडे येऊन तुम्हाला मिठी पण मारली त्यांनी.
तसं नात. हा. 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 हा.
त्यांचं असं जिव्हाळ्याचा संबंध आहे नाना तुमचा आणि प्रत्येक माणसाबरोबर तुमच्या त्या पद्धतीचे संबंध आहेत.
मग संबंध म्हणजे कसं आहे सगळं ह्याच्यात आहे. आता या शेठचा बैल होता, त्यांना मी आधी सांगितलं, शेठ म्हणलं आता इकडे बैल आणलाय, पण रतीब बितीब माझ्या पद्धतीने चालणार. मग माझ्या रतीब चालायची तर रतीब चालू केला त्याला.
हम्म.
तिथून शेठ म्हणली बैला तब्येत बी नाना चांगली झाली, बैलाची फिटनेस व्यवस्थित येते.
हं.
त्यामुळे त्यांनी सांगितलं तुम्हाला काय करायचं तुम्हीच करा, मालक तुम्हीच.
हां, हां. मिलिंद शेटला काल पण आम्ही विचारलं त्यावेळेस पण ते म्हणले की नानांना भोंगा एक वेगळ्या पद्धतीनंच पळतो.
मग हा.
काय सांगाल त्याची?
कशा ज्याची त्याची कला आहे हो, ज्याची त्याची कलेचा त्यानं उपयोग करायचा.
हां हां हां. बरोबर.
कारण ना दोन्ही गाड्या आपण फायनल होत्या, कसं निर्णय कसा काय घेतला की भुंगाच्या गाडीवर दुसरा ड्रायव्हर, मी या गाडीवर, कसं काय निर्णय झाला?
भुंगायचं कसं आहे, चर्चेतला आहे तो, त्यानं मुंबई गाजवलेली आहे त्या बैलानं, संध्याकाळच्या चर्चेतला बैल आहे, नंबरातली बैल आहे.
हं.
मग बारक्या गाडी बसाय कासकूस करते नाही, मग आपण बसायचं.
बरोबर.
नक्कीच ते तुम्ही अनुभव आहेत म्हणजे थोडक्यात, तरी पण मिलिंद शेटनी खुल्या मनाने तुम्ही पळाला म्हणला, झालं, मस्तच गाडी खरं पळाली काल मित्रांनो.
हा. हा.
भोंगा कुठंतरी टॉपचा बैल आहे तो, तुम्ही दुसऱ्याला पळायला दिली आणि आपली गाडी तुम्ही स्वतः पळवली.
तो टॉप अजून टॉपलाच ठेवणार त्याला. हा, अजून त्याला टॉपलाच ठेवणार.
बरोबर आहे.
हा.
नियोजन पण नाना जबरदस्त करत आहे. भारत विषयी काय सांगाल नाना, पुढं भविष्यात काय सांगता येईल?
भविष्यात तो बी कसं नाव चालवलं.
चालवणार ना?
हा.
ठीक आहे. बघा मित्रांनो, आता गट झालेला आहे सेमीफायनल, थोड्या वेळामध्ये तुम्हाला भारत पळताना दिसेल. नानांना आणि भारतला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.